नागपूरच्या हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत गुरुवारी रात्री उशिरा दाताळा फाट्याजवळ दुचाकीवरून घरी परतणाऱ्या ऑटो चालकाची अज्ञात आरोपींनी हत्या केली. दिनेश हरिदास नागराळे असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. हिंगणा पोलीस अधिक तपासही करत आहे. नागपूरच्या हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत दाताळा फाट्याजवळ कच्च्या रस्त्याच्या कडेला एका व्यक्तीचा मृतदेह पडल्याची माहिती ये जा करणाऱ्यांनी पोलिसांना दिली होती. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवून हत्येचा गुन्हा दाखल केला आणि आरोपींचा शोधही सुरू केला. वडगाव गुजर येथील त्रेपन्न वर्षीय दिनेश हरिदास नागराळे याचे मृताचे नाव आहे. दिनेश बुटीबोरीमध्ये ऑटो चालक आहे. त्याच्या पश्चात पत्नी आणि दोन मुली असा परिवार. त्यांची पत्नी आशा कामगार म्हणून काम करते. टेंभरी गावात दिनेशचे जुने घर असून तिथेच त्याचा भाऊ सुद्धा राहतो.